नमस्कार मैत्रिणींनो, तर सध्या चालू आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस पण चालू आहे. तर मग पाऊस आला की मस्त भजी खायला आवडतात आणि कोथिंबीर वडीसुद्धा खायला खुसखुशीत छान लागते. तर म्हटलं चला पाऊस येत आहे उन्हाळ्यात, तर आपणसुद्धा पावसाचा आनंद घेतलाच पाहिजे. तर मग बघा, एवढं भरून मी एक बाउल आहे मोठा, तो भरून मी कोथिंबीर घेतलेली आहे. ती मस्त आणली, साफ केली, स्वच्छ धुतली आणि नितळत ठेवली होती आणि मग ती चिरली आणि ती एवढी झालेली आहे. तर म्हणजे एक जुडी आणली होती मी मोठी 20 रुपयाची. तुम्हाला प्रमाण नसेल समजत तर सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडे होते पांढरे तीळ, तर ते सुद्धा मी घेतले आहेत आणि पांढरे तीळ मिक्स करायचे आहेत आपण ह्याच्यात मस्त. तर पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मी स्वच्छ करून घेतले, कारण हे घरचे पांढरे तीळ आहेत आमच्या, दुकानातले नाहीत, तर घरी आमच्या रानात जे होते ते आहेत. तर मग मस्त तीळ आपण घालून घेतलेले आणि मी जास्त तीळ घेतलेले आहेत, माझ्याकडे होते घरचे म्हणून भरपूर तीळ घालून घेतलेले आणि त्याने वडीला टेस्ट खूप छान आहे. त्याच्यानंतर थोडंसं एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, मिरची आणि जिरे मी हे बारीक केले होते ओबडधोबड पाणी न घालता, ते सुद्धा मी मस्त ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण आता सगळे पावडर मसाले घालून घेणार आहोत, जसं की हळद, लाल तिखट, बघा हळद आणि लाल तिखटसुद्धा मी घालणार आहे, कारण मी मिरच्या पण घेतलेल्या होत्या, एक 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या होत्या आणि त्या तिखट आहेत जास्त, आणि मी थोडी मिरची पावडरसुद्धा घालणार आहे, तर दोन्ही पण घालणार आहे. तुम्हाला फक्त मिरचीची करायची असेल तर फक्त तुम्ही मिरचीचीसुद्धा करू शकता, किंवा फक्त चटणीची करायची असेल किंवा लाल तिखटची तरी तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर घातलेलं आहे मस्त हातावरती घेऊन ओवासुद्धा घेतलेला आहे आणि थोडेसे जिरेसुद्धा, जिरे आपण वाटणात घातले होते त्यामुळे मग ओवा चुरून मस्त घातलेला आहे. त्याच्यानंतर मस्त 2 वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला चवीपुरतं जसं पाहिजे तसं मीठसुद्धा घेतलेलं आहे. तर मी थोडं कमीच मीठ घालते बरं का, कारण माझ्याकडे मला पण खारट चालत नाही आणि माझ्या मिस्टरांना पण थोडं अळणी असेल तर आम्हाला चालू शकतं, पण खारट चालत नाही. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ घालू शकता, तुमच्या चवीप्रमाणे तुम्हाला किती लागतं तुमच्या घरच्यांना तसं तुम्ही मीठ घालू शकता. मी मोठा बाउल भरून घेतलेली होती कोथिंबीर आणि 2 वाट्या घेतलेल्या आहे बेसनचं पीठ. जास्त पीठ घालायचं नाही, नाहीतर मध्ये वडीची जी कोथिंबीरची टेस्ट असते ती येत नाही, ती फक्त अशी पीठ पीठ खाल्ल्यासारखी लागते. तर जेवढं कमी आपल्याला पाणी, म्हणजे पाणी तर घालायचंच नाही आहे, त्या कोथिंबीरीतच आपल्याला मळायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पीठ होतं. पाणी घातलं की मग काय होतं, पीठसुद्धा पातळ होतं आणि मग आपल्याकडून पीठसुद्धा त्याच्यामध्ये जास्त जाऊ शकते आणि मग ती टेस्ट आपल्याला जी हवी वडीची ती येत नाही. त्यामुळे जे कोथिंबीरीचं आहे त्याच्यामध्येच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, फायनली माझं पीठ असं मळून झालेलं आहे. मी अजिबात पाणी घेतलेलं नाही आणि जेवढं कोथिंबीरीमध्ये होतं व्यवस्थित ओली त्याच्यामध्येच मी ते मस्त मळून घेतलेलं आहे. तर मस्त आपण असं याला पिठाला थोडंसं मर्दून घ्यायचं आहे आणि पीठ आपलं मळून तयार आहे. तर आता आपण वड्या बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी स्टीलची चाळण घेतलेली आहे आणि त्याला मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे चाळणीला, म्हणजे खाली वडी कसं चिटकत वगैरे नाही पीठ. तर मस्त तेल वगैरे लावून घेतलेलं आहे आणि गॅसवरती ठेवलेलं आहे मी पातेलं आणि त्याच्यात पाणी ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धे लिंबू कापून टाकलेला आहे. तर डायरेक्ट वळून मला वडे आवडत नाही, थोडीशी लाटून मग अशी गोल केली ना त्याला आतमध्ये लेअरसुद्धा येतात आणि ती खूप छान लागते. तर मी अशा पद्धतीनं पण वडी करते आणि ही खूप छान लागते. पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी दोन्हीही करणार आहे. ही मी थोडीशी अशी हाताने किंवा लाटण्याने लाटून घेऊन मग ती त्याचा रोल बनवलेला आहे. आणि एक जी आहे ती डायरेक्ट जी अशी वळतात ना हाताने डायरेक्ट तशीसुद्धा मी केलेली आहे. तर दोन्ही प्रकारे मी अशा वड्या केलेल्या आहेत. तर किती होतात आपण बघूयात त्याच्या. तर बघा हे असं मस्त मी जे केलं ते हातानेच हे बघा असं. आणि मी दरवेळेस काय करते की लाटते वडी आणि मग त्याच्यात मग अशी करते, खूप छान होते. तर ही अशी वडी ना लाटूनसुद्धा ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट भरलं तीसुद्धा चवीला खूप सुंदर लागते. कारण गावी माझी मम्मी तशीच करते आणि मी सुद्धा तशीच करायची. ह्याच्यात थोडंसं लसूण खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट भरलं ना एवढी छान लागते. मी खूप दिवस झाले तशी केली नाही, एकदा केल्यावरती तुम्हाला नक्की त्याचासुद्धा व्हिडिओ ट्राय करा. आणि चवीला तर एवढी छान म्हणजे छान लागते की खूप सुंदर लागते. तर बघा हे अशी मी लाटून घेते आणि मग त्याच्यामध्ये ते कुटाने ते भरू शकता तुम्ही. आणि डायरेक्ट अशी नसेल भरायचं तर ही अशी डायरेक्ट करू शकता. तर काही लोकं फक्त असे वळून करतात, तीसुद्धा पद्धत मी करणार आहे. तर हे असं केलं तर आपल्याला आळूच्या वडीला कशा लेयर येतात तसं येतं, म्हणून मी असं पण करते. आणि आता दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. तशा दोन्ही पद्धतीने मी केलेली आहे वडी. तर हे बघा मी थापते पण मला समजलंच नाही की कॅमेरा थोडा इकडे झाला होता. तर बघा हे अशी पण हे दोन्ही पद्धतीने आपल्या आता वड्या करून झालेल्या आहेत. तर बघूयात आपण एकूण आपले 4 वड्याचे हे झालेले आहेत. तर मग मस्त आता आपण त्याला उकडायला ठेवूयात. हे बघा लास्ट मी बनवत आहे आणि माझं किचन जरा छोटा आहे त्याच्यामुळे थोडा व्हिडिओ व्यवस्थित मला कॅमेरा वगैरे अँगल नीट लावता येत नाही. तर हे बघा मला वाटलं की व्हिडिओ निघतोय आणि माझा हात वरती होता आणि व्हिडिओ तो खालचाच निघालेला आहे, जे की मी हातावर थापून करतात तसं केलं त्याच्यामुळे त्याचा व्हिडिओ निघालेला नाही. तर बघा पाणी मी आधीच उकळून घेतलं होतं की पटकन आधी पाणी उकळलेलं असेल तर वडी पटकन शिजते. तर बघा मी हे वडीवर ठेवलेले आहे पातेल्यावरती. तर एकूण 4 झालेले आहेत, 2 मोठे आणि 2 छोटे छोटे झालेले आहेत. जसं की चाळणीत जसे बसतात तसेच केलेले आहेत मी.
तर बघा किती छान कलर आणि वडी दिसतसुद्धा किती सुंदर. तर वडी शिजवून घेऊयात आणि पाहूयात कशी होती. तर बघा मस्त वडी शिजलेली आहेत आणि वडीचा कलरसुद्धा बदललेला आहे. आणि शिजली की नाही कशी बघा पाहायचं, तर हात लावून पाहिलं की लगेच समजतं की आपल्या हाताला जर वडी शिजली नसेल तर चिटकते. तर हे बघा मस्त मी लगेच, असं नाही की मी खूप वेळ ठेवली, थंडसुद्धा झालेली नाही. हे बघा वडीमधून वाफसुद्धा येते. मी लगेच उतरवली आणि लगेच कापायला घेतली तरीसुद्धा आपली वडी अजिबात तुटत नाही, फाटत नाही. किती सुंदर झालेले हे बघा. तर मस्त अशा जशा तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. छोट्या मोठ्या जाड बारीक जशा हव्यात तशा ह्या वड्या तुम्ही कापून घेऊ शकता. आणि किती सुंदर दिसत आहेत. आणि मला हे वडी बघून राहवलंच नाही. मी पटकन जेव्हा बनवली, कापली तेव्हा पहिल्यांदा मी खाऊन पण बघितली की कशी झाले. तर तळल्यानंतर त्याची उलटी टेस्ट वेगळी होती, पण जी रिअल आहे ती कशी झाली हे असं कच्चे असतानाच वडी समजते. मग मी लगेच बघूनसुद्धा घेतलं खाऊन की कशी झालेली आहे. तर सगळ्या मस्त मी वड्या अशा कापून घेतल्या पटापट पटापट. आणि वड्या कापत होते तोपर्यंत मिस्टर आले आणि मिस्टर बोलले की वड्या तळू नकोस, फक्त फ्राय कर. मग तरी पण मी काय केलं, मी भाकरी बनवलेल्या होत्या, मग त्याच तव्यात मी तेल घातलं आणि त्याच्यामध्ये मस्त वड्या तळल्या. म्हणजे जास्त तेल घातलेलं नाही, मी थोडं थोडं तेल काढून तळल्या. का व्हिडिओ काढायचा होता ना, मग फ्राय कशा करणार, त्यासाठी मग तुम्हाला दाखवण्यासाठी मी तळलेल्या आहेत. आणि कलर बघा सुंदर दिसतात, किती छान खरपूस अशा कुरकुरीत आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि त्यांना तळलेल्या वडीपेक्षा भाजलेल्या फक्त फ्राय केलेल्या वड्या आवडतात. तर हे बघा फायनली आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि किती छान झालेल्या आहेत. आणि मिस्टरांनासुद्धा मी वडी लगेच तळल्या तळल्या खायला दिली, तर खूप सुंदर झाली होती, त्यांनासुद्धा खूप म्हणजे खूप आवडली. तर नक्की एकदा अशा ट्राय करा तुम्ही पण. आणि कशा झाल्या वड्या मला नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे, तुम्हाला आवडले की नाही. तोपर्यंत बाय बाय.